तनया, चल बॅग भर. इथं मी तुला ठेवू शकत नाहीये. तू प्रेग्नेंट आहे. असल्या झोपडपट्टीमध्ये राहून सनी त्या बाळाचं नुकसान कर आणि तुझं सुद्धा नुकसान कर. हा, नवऱ्याला सुधारण्यासाठी इथं राहिली ना, मी राहून देणार नाहीये. चल लवकर, आत्ताच्या आता पोलीस स्टेशनमध्ये चल आणि तुझ्या नवऱ्याला सासूला सोडवते. आणि मला आहे ना कायम टॅम्प पेपरवर लिहून द्यायचं, अजिबात परत त्या नवऱ्याशीकडे अजिबात जायचं नाहीये. मी जे म्हणन ना तेच करायचं तू आता. चल चल, तुझ्या नवऱ्याला आणि सासूला सोडवते, चल.
आई, मी येणार नाहीये. तसं पण तू बाळूजीला सोडवणार नाही, मला चांगलंच माहित आहे. मला तुझ्यावर विश्वास नाहीये. आणि हे बघ, बाळूजीला आहे ना आणि त्यांनी माझ्या सासूला कसं सोडवायचं ना ते माझी मी बघून घेईन, हं? त्यामुळे आई, तू इथून निघून जा, जा निघून सनी.
अगं तने, काय बोलते? तुला अक्कल बिकल आहे का नाही? का घाण ठेवली तुझी अक्कल? हा, तू काय मला म्हणली होती बा, तुझ्या बाळूजीला आणि तुझ्या सासूला सोडव, मी कायमचं तुझ्या इकडे येईल अशी, म्हणजे इकडे येईल म्हणली होती का नाही तू? हा, इसरली काय मी? चल, मी तुला म्हणते ना, तुझ्या नवऱ्याला सासूला सोडून आणते. जे काय ते तुझं नाटक चाललेत ना हे ताराबाईच्या पोरासोबत खोटं खोटं लग्नाचं, ही ही सगळं सांगून टाक तुझ्या नवऱ्याला. आणि त्या तुझा आणि माझा काय संबंध नाही म्हणायचं. आणि ती सोडचिठ्ठी, ते कागदपत्र पाठवलेत ना, त्याच्यावर गपगुणाने सह्या कर म्हणावं. आणि मी आहे ना, मी बोलते. तुला बोलणं होत नसेल तर मी बोलते तुझ्या त्या बाळूजीला. आणि तुझा बाळूजी नाही येते, भिकार चोट सोबत सोबत लग्न केलं आणि ह्या झोपडपट्टीत येऊन थांबलीस का तू? हा, चल लवकर पटकन.
आई, हे असं या तारा मावशीच्या घराला झोपडपट्टी वगैरे काय म्हणायची काय गरज नाही आई. काय माहितीये का, तू हे बघ, आपलं तर काय लय घर चांगलं आहे का ग दुसऱ्याच्या घराला नावं ठेवती? हे बघ आई, घर कसलं का ना, त्यातमध्ये ना त्या घरामध्ये प्रेम असणं, सुख असणं हे महत्वाचं आहे. घर मोठं असून त्यातमध्ये जर दुःखच असेल तर काय फायदा आहे? हे बघ आई, तू म्हणते ते बरोबर आहे. मी मी आहे ना, नाही, माझा संसार उद्ध्वस्त तुला करायचा आहे ना तर कर. मला असं वाटलं की बाळूजीला सुधरवायचा प्रयत्न करावा म्हणून हे केलं होतं मी सोमा भाऊजींनी मी प्लॅन, पण तूच त्यातमध्ये मला साथ देत नाही. तुला सांगून पण तू साथ देत नाही. ठीक आहे आई, तू चल पोलीस स्टेशनमध्ये. बाळूजीला हे जे काय कंप्लेंट केली ती वापस घे आणि त्यांना सोडव. आणि तुझ्या म्हणण्याप्रमाणे आहे ना, मी खरंच इकडे परत कधी येत नाही. तुला तुला हेच पाहिजे ना माझा संसार मोडलेला? तर ठीक आहे आई, चल, होऊ दे तुझ्या सगळं मनासारखं. सगळं बाळूजीला खरं खरं सांगून टाकते की सोमा भाऊजीचं माझं लग्न झालेलं नाहीये. तुम्हाला सुधरवण्यासाठी हे सगळं नाटक रचलंय. सगळं सांगते मी बाळूजीला आणि त्यांच्या आईला, पण त्यांना सोडव तू.
अगं तनया, असं करू नको. सोमाला येऊ दे, सोमाला फोन कर. हा, सोमा म्हणेन मी प्लॅन केला हे सगळं, तनयाने सगळं सांगितलं म्हणल्यावर कसं ग बाय? हा, हे बघा तनयाची आई, जरा थोडंसं ऐका, जरा थोडं. तुमच्या पुरीच्या कल्याणासाठी साठीच बोलतोय व आम्ही. ओ ताराबाई, कशाने हो, कशाने माझ्या पुरीचा सुखाचा तुम्ही विचार करताय? अहो काय माहितीये का, माझ्या पुरीला अक्षरशः माझ्या पुरीचं आयुष्य सगळं उद्ध्वस्त केलंय. माझी पुरगी ना शब्दाच्या बाहेर नव्हती, पण ताराबाई, तुम्ही ना त्या भिकाऱ्या बाळ्यासोबत लग्न करून दिलं का नाही, माझ्या पुरीचं वाटोळं वाटोळं झालंय. हा, आणि त्या भिकाऱ्या बाळ्याने तुम्हाला माहिती आहे का, आमच्या घरी येऊन सनी माझ्या नवऱ्याचा, माझ्या पोराचा, आमच्या घरादाराचा, सगळ्या खानदानाचा अपमान केला. दारू पिऊन तमाशा काय करतोय, मला शिव्या काय देतोय. हा, हाय का त्याला अक्कल? मग मी आता पोलीस स्टेशनमध्ये केस करून, कंप्लेंट करून त्याला पोलीस स्टेशनमध्ये टाकलं तर माझं काय चुकलं? हा, आणि ही तनया काय करते? काय ग तनया? हा, तुला तू त्या बाळ्याला सुधरवण्यासाठी ह्या ताराबाईच्या पोरासोबत खोटं खोटं लग्न करते हा? खोटं खोटं लग्न करून तुला वाटतं का तुझा नवरा सुधरल म्हणून सनी? हा, अगं त्याला जर त्या तुझ्या नवऱ्याला कळालं खोटं खोटं लग्न केलं ही म्हणल्यानंतर तुला अजून ती अक्षरशः चिडल ही करल. पण मी म्हणते, मला काय म्हणायचंय तुला, हे बघ तुला मी अजून सांगते, तुझ्या नवऱ्यासोबत तिकडे जायचं नाही. थाटामाटात चांगलं पोरगं तुला पोरासोबत लग्न लावून देते श्रीमंत पोरासोबत. अगं ती जोडा तर सोपतोय का नाही? गुणाने नाही वाणाने किती घाण घाण शिव्या दिला माहिती आहे का तुला? हा, तुला रेकॉर्डिंग पाठवलंय बघ. सासूला कशा शिव्या देवा, सासऱ्याला कशा शिव्या देवा, त्याला अक्कल बिकल आहे का? हा, आणि तू त्याला कुठला स्वभाव का त्याचा चांगला आहे स्वभाव, चांगला चांगला म्हणते या. हा, हे बघ हे बघ तनया, मी तुला अजून सांगते, जे काय असेल ते तू ह्या ताराबाईच्या घरी राहायचं नाही असते झोपडपट्टीमध्ये. त्या बाळावर हे चांगला परिणाम. मी तर किती बऱ्या म्हणते त्या बाळाचं तर काय घेणं देणं नाही, चल आपण तिकडे जाऊन सनी हे करू, काय गरज आहे ते बाळाला तरी वाढवायची ग? हा, पण तुला बाळ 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 पाहिजे, तुझा नवरा पाहिजे, हे सगळं आहे ना. हे बघ मी जाते पोलीस स्टेशनमध्ये आणि तुझ्या नवऱ्याला सासूला खरं खरं सांगते, हे बघा माझ्या पोरीने काही लग्न केलेलं नाही त्या स्वाम्यासोबत, हे ताराबाईच्या पोरासोबत. खोटं खोटं तुमच्या पोराला अक्कल घडवण्यासाठी हे सगळं खोटं खोटं ढोंग रचलंय, हे सगळं सांगून टाकते म्हणजे कळल. हा, काय सुधरते का त्या तुझ्या नवऱ्याला? सुधारण्याच्या लायकीच आहे का ती? लायकीच्या पलीकडे गेलेला आहे ती.
आई, ही तनयाची आई काय बोलतीय? म्हणजे या स्वाम्यासोबत तनयाने लग्न केलेलं नाही? मला धडा धडा शिकवण्यासाठी ही प्लॅन केलाय आई सगळा. हा, मला तर काहीच कळत नव्हतं. मला असं वाटलं की तनयाने मला धोका दिला या.
बाळू थांब जरा, मी तुला सांगितलं ना तर नाही अशी करणार नाही म्हणून सनी. बघ ऐक, तुझ्या कानाने ऐक. हा बघ तिने धोका नाही दिला का नाही? ही तू अक्षरशः येड्यासारखा वागत होता म्हणून तिने अक्षरशः ही नाटक केलं या.
आई बाद झालं, हं? बाद झालं. मी सांगितलं ना तुझ्या मनाप्रमाणे सगळं वागते मी. चल तू माझ्या माझ्या सगळं चल तिकडे पोलीस स्टेशनमध्ये आणि माझ्या सासूला आणि माझ्या नवऱ्याला सोडून आण, हं? चल सगळं तुझ्या मनासारखं होईल. आणि हे बघ आई, तू असं काही सुद्धा करणार नाहीये. मी आणि सोमा भाऊजीने खोटं खोटं लग्न केलं ही तू माझ्या सासूला आणि बाळूजींना सांगायचं नाहीये. मी तुला अजून सांगते, मी सुधरवण्याचा त्यांना प्रयत्न करते ना. माझा नवरा सारखं शालिनी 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 सारखं करत होता ना, म्हणून त्यांना अक्कल घडवण्यासाठी ही सोमा भाऊजींनी हे सगळं रचलेलं ढोंग आहे, तुला माहिती आहे ना सगळं. तरी पण तू का अशी करते या? हा?
अहो तनया, ए तनया थांब. हो का तनयाची आई ऐका ना, हो का हो का माझं पोरगं का नाही तुमच्या पोरीच्या चांगल्यासाठी, म्हणजे मला काय म्हणायचंय? हा, अहो आता ती तनया म्हणणारी बाळू सोबत आहे ना, बाळू एवढा चांगला चुकीचा वागला तरी सुद्धा तुमची पोरगी बाळूला किती सुधारवायचा प्रयत्न करते हाय, म्हणून माझा सोमा त्यांना तिला साथ देतोय हो. ऐका जरा थोडं, आता माझ्या पोराला तर काय घेणं देणं आहे हो ज्याचे त्याचं. पण आता हो का मला पण असं वाटतं की बाळूचा तुमच्या पोरीचा संसार चांगला व्हावं. आता लग्न करू नाही ते केलंय मान्य करते, पण तुम्ही काय असं तुम्ही संसार उद्ध्वस्त केल्यावानीच करताय. तुम्ही राग मानू नका, पण मी चांगलं सांगते हो तुम्हाला. हा काय ग तनया, तुला पटतंय का नाही बोल बाया. ए ताराबाई तू गबस, तू गबस बरं का, माझ्या पोरीचं तू उद्ध्वस्त केलंय. हा कुठून अक्षरशः आम्हाला बुद्धी सुचली, तुझ्यावर विश्वास ठेवून सनी अक्षरशः पोरग बघायला आणि पोरगी बघायला म्हणून सनी कार्यक्रम केला, सगळं माझ्या पोरीचं वाटोळ वाटोळ केलंय. अगं ताराबाई तुला सुद्धा एक पोरग आहे मागं पुढं, आणि जरा बघ जरा त्याचं जरा आयुष्य बघ जरा, माझ्या पोरीचं आयुष्य उद्ध्वस्त करून काय भेटलं तुम्हाला? हा
आई, तू ग बस. तारा मावशीला असं काय बोलायचं नाहीये. मी अजून सांगते, त्यांनी मला प्रत्येक गोष्टीला सपोर्ट केलाय. बघ आई, हे बघ आई, तू जा बरं इथून निघून सनी. बाळूजीला सोडवायचं ना सोडवायचं आपण नंतर बोलू, नंतर प्लॅन करू सोडवायचं कसं ते. पण आता तू इथून जा बघ, जा. मला भांडणं नकोय, माझ्या डोक्याला एक ताप नाहीये. हे बघ आई, सोमा भाऊजी आलं का नाही, मी सोमा भाऊजीला सगळं व्यवस्थित सांगते, सगळं व्यवस्थित सांगते, तुझ्या मनासारखं सगळं करते. बाळूजीला ही तुला सगळं सांगायचंय ना की आमचं लग्न खोटं होतं, तर ठीक आहे, मी सांगते ना स्वतः. तू कशाला सांगते? मी सांगते कसं सांगायचं ते. तू सांगाय गेल्यानंतर कसं सांगणार आणि काय टॅलमेट लावून सांगणार, मला सगळं माहित आहे. हे बघ आई, तू तू जा आता इथून, मी येते. मी कायमचं बाहेरला येते राहायला, तू इथून जा आता.
बघ बाळू, ऐकलं का? हे सगळं लग्न खोटं खोटं तुला सुधरण्यासाठी केलं तर तनयाने. हा, आणि तू त्या सोमाला आणि ते अक्षरशः त्याच्यात ऑफिसमध्ये जाऊन सनी तमाशा केला, बघितलं का? हा बघ, ऐक ऐक जरा कानाने तुझ्या ऐक. त्या सोमावर आरोप करत होता, तुझा संसार वाचवण्यासाठी बिचारा बघ किती करतोय.
आई, माझ्याकडून चुकलंच ग. मी आता तनयाला खरंच मनापासून माफी मागतो आई. शर्वरी, I love you. मी तुझ्यावर खूप खूप प्रेम करतो. माझ्याशी लग्न करशील? शर्वरी, काय झालं? म्हणजे मी काय चुकीचं बोललो का? शर्वरी, काय झालं? तुला आवडलं नाही आहे का मी असं बोललेलो? राग आला का?
हा? नाही नाही सर, तसं काही नाहीये. म्हणजे मला पण आवडलं सर, पण मी विचार करत होते की माझ्या आईला आणि वडिलांना तुम्ही पसंत नाहीये, त्यामुळं तर लग्न मोडलं ना आपलं. तुम्ही मला बघायला आलं होतात ना, पण आपण आता ठीक आहे हो, तुम्ही मला प्रपोज केलं, पण पुढचा विचार करायला हवा ना, पुढे काय होईल ते.
शर्वरी, हे बघ, तुझं प्रेम आहे ना माझ्यावर, हां? आणि हे बघ, राहिला प्रश्न तुझ्या आईवडिलांचा, त्यांना आहे ना माझा स्वभाव माहीत नाही, हं? ती फक्त माझ्या कलरवर गेले ना. आणि हे बघ, मी तुला अजून सांगतोय, तुझ्या आईवडिलांना जर मी पसंत नसल, हे बघ, मी कन्व्हिन्स करण्याचा नक्की प्रयत्न करणार. मी तुमच्या मुलीला खूप सुखात ठेवल, तिला जे सुख माझ्याकडून होईल तेवढं देईल. मी सगळं प्रयत्न करेल कन्व्हिन्स करण्याचा त्यांना. त्यातून पण त्यांना मान्य नसल तर तू सुद्धा त्यांच्या विरोधात जाऊन माझ्याशी लग्न करायचं नाही, हे मला तुझ्याकडून प्रॉमिस हवंय. कारण आईबापाला दुखून सनी मला संसार थटायचा नाही.
अहो सर, मग मग त्याचा काय फायदा आहे ना? आपण दोघं एकमेकावर प्रेम करू आणि आपण खूप प्रेम केल्यानंतर आपण एकमेकाशिवाय राहूच नाही शकलो सर, तर पुढे कसं होणार? मी दुसऱ्या मुलासोबत लग्न करायला तयार होईल का? किंवा सर, तुम्ही माझ्यावर प्रेम करत असाल आणि तुम्हाला जर दुसऱ्या मुलीसोबत लग्न कर म्हणलं तर तुम्ही तर रेडी व्हाल का सर? नाही ना? तसंच माझी सिच्युएशन होईल ना हो. त्यामुळं मला काहीच कळलं नाही सर. सर, मी मी आत्ता सध्या घरी जाते. मी मी तुमच्यासोबत नंतर बोलते सर.
शर्वरी, हे बघ, तू कुठलीही घाई आपल्याला लग्न करायची घाई नाहीये, हं? मी सांगितलं ना तुला, तुझे आई वडील आहे ना खूप मनाने चांगली आहेत, आई सांगत होती मला, हं? हे बघ, तू टेन्शन घेऊ नकोस. आपल्या दोघांचं नशिबात जर लग्न असेल तर होईल, नसल तर आपण मस्तपैकी फ्रेंड म्हणून राहू शकतो ना. हा, हे बघ, मी तुला अजून सांगतोय, आपल्या दोघांचं लग्न नाही झालं तरी सुद्धा असं नाही करायचं की आपण दोघं बोलणार नाहीये म्हणून सनी. हा, काय हरकत नाहीये. आपण पहिल्यासारखं कसं बेस्ट फ्रेंड म्हणून बोलत होतो, एकमेकांना गोष्टी शेअर करत होतो आपल्या आयुष्याबद्दल, तसंच बोलायचं ना. टेन्शन घेऊ नकोस, रिलॅक्स. आणि तुला घरी जायचंय ना, मी सोडतो तुला, एकटी जाऊ नको, हं? चल.
नाही सर, पण पण नंतर तुम्ही मला आता आता मला प्रपोज केलंय आणि नंतर आपण कसं काय बेस्ट फ्रेंड म्हणून राहू शकतो सर? माझ्याशी हे होणार नाहीये. आणि सर, आपलं जर लग्न नाही झालं आणि तुम्ही दुसऱ्या मुलीसोबत लग्न केलं तर ते मला कसं वाटेल? आणि तुम्ही पण करू शकसाल का सर असं?
शर्वरी, असं काय झालंय का आत्ता? नाही झालं ना. ही फक्त तू विचार करते की पुढं असं असं होईल, समजा आपल्या दोघांचं लग्न नाही झालं तर मी दुसऱ्या मुलीसोबत लग्न करल, तू दुसऱ्या मुलासोबत करल. हा, अगं आता काय झालेलंच असं काय नाहीये. पुढं तुझे आई वडील आपल्या लग्नाला मान्यता देताल न देताल हे तर आपल्याला माहित नाहीये ना बाळा. हा, पुढचे पुढं बघून आपण, तू टेन्शन घेऊ नकोस आता, हं? आणि हा, जास्त विचार पण करू नकोस, हं? चल, मी सोडतो घरी, चल.
I love you too sir. Sir, मला माहित नाही माझे आई वडील तयार होतील न होतील, पण सर मी परत विचार करू शकणार नाही परत प्रेम करेल असं म्हणून. सर, सर सोडवा तुम्ही घरी मला, सोडवा घरी.
शर्वरी, रडू नकोस, सगळं व्यवस्थित होईल, हं? व्यवस्थित होईल सगळं, रडू नको. चल, मी घरी सोडतो, जास्त टेन्शन घेऊ नकोस, हं? चल. हे बघ शर्वरी, चल आता कसला विचार करू नकोस, हं? आणि रडू नकोस अजिबात.
हो सर, मी मी जाईन एकटी घरी. मी मी जाते, तुम्ही नका सोडू. मी गाडी आणली ना, मी जाते.
नीट जाशील ना? हा, मी तर तुला सांगतोय मी सोडतो म्हणून सनी, पण व्यवस्थित जा आणि पोचल्यावर फोन कर मला. आणि कसलंही टेन्शन घ्यायचं नाहीये, समजलं ना?
हो सर, जाते.
हे बघताने जास्त आगाऊपणा करू नकोस. हे तुझं सगळं ऐकून ऐकून स्वतःचा आयुष्य ना बरबाद झालंय, बरबाद.
आई, मी तनयाची माफी मागायला जातो आता.
तनया, तनया, माफ कर मला, माफ कर मला. मी तुझ्यासोबत लय चुकीचं वागलो. मी सगळ्यांची माफी मागतो, तुझ्या आईच्या, वडिलांची, तुझी भावाची, सगळ्यांची माफी मागतो. तनया, मला माहित नव्हतं, मला माहित नव्हतं तू माझ्या एवढं प्रेम करते. तनया, माफ कर तनया.
अगो बया, आणि ह्याला ह्याला कोणी सोडलं बया? हे तर पोलीस स्टेशनमध्ये होता की, पोलीस स्टेशनच्या बाहेर कसं काय आला? पळून बिळून आला काय? पोलिसांना कळवाय पाहिजे की तुमचा आरोपी फरार झालाय म्हणून. अगो बया, बाळू तर पोलीस स्टेशनमध्ये होता की. बाळू, तुम्ही तर पोलीस स्टेशनमध्ये होता की, कसं काय र? आता का स्वप्न बिप्न तर नाही ना मी बघत? तनया, मला जे दिसतंय ते तुला दिसतंय का ग? हा बाळू तुझ्या पायापाशी रडतोय येऊन सनी.
हो तारा मावशी, मी तनयाची माफी मागतोय. मला सगळं कळालंय की तुमच्या सोमासोबत पण मी चुकीचं वागलो बघा. सोमाचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालो, माझ्या बायकोचं पण आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालो होतो. पण तुम्ही माझा संसार वाचवण्यासाठी किती चुका तुम्ही अक्षरशः पोटात घातले बघा. सोमा कुठे? सोमाची पण माफी मागायची बघा तारा मावशी, तुमची पण माफी मागायची मला. पण सगळ्यात पहिल्यांदा तनया, तुला लय त्रास झाला मला, तुझी माफी मागायची तनया.
बाळूजी, पण तुम्ही तर पोलीस स्टेशन मध्ये होतात ना, मग तुम्ही कसं काय बाहेर आलात बाळूजी? कारण आईने तर कंप्लेंट वापस नाही घेतली, मग तुम्हाला सोडवलं कोणी नक्की?
तनया, तनया, पहिलं माफ कर. मी पोलीस स्टेशनमधून कसा बाहेर आलो, मला कुणी सोडवलं मी सांगतो तुला. पण नाही ना तनया, पहिलं मला माफ कर. मी तुझ्यासोबत असं कधीच नाही वागणार. मी ऐकलंय आता, मी सगळं ऐकलंय की सोमाचं तुझं खोटं लग्न होतं म्हणून. मी लय त्रास दिला बघ तनया, तुझ्या पाया पडतो मी, मला माफ कर. माझी आई सांगत होती तरी पण मी असं का वागत होतो माहित नाही मला. तनया, माफ कर मला अधिकार पहिलं.
हे बघ तने, ही आहे ना, ही सगळी ह्याची नाटकं आहेत बघ. ही पोलीस स्टेशनमधून आहे ना पळून आलेला दिसतोय. हा, कोण सोडवणार आहे ह्याला? मी पोलीस केस केली होती, पोलीस ह्याला धरून नेलं होतं, मग ही बाहेर कसं काय आली? हा, नाही नाही, ही बहुतेक आहे ना पळून आल्या तर. मी आता पोलिसाला फोन करते आणि मग नंतर आहे ना कळल कळल ही सगळं. ही सगळी नाटकं आहेत, ह्याला अजिबात बोलू नकोस. हा, माझ्या पुरीचं नाटक करतो काय पाया पडायचं? पोलीस स्टेशनमधून पळून आलेला आरोपी.
नाही नाही सासूबाई, सासूबाई, मी तुम्हाला शिव्या दिल्या, मला क्षमा करा, मला माफ करा सासूबाई. मी अशा शिव्या नाही द्यायला पाहिजे होते बघा, मला माफ करा सासूबाई तुम्ही.
ए सर तिकडे, माझ्या पाया पडायचं नाटक करू नकोस. हा, तुला काय वाटलं माझ्या पुरीला आता कायमची घेऊन चालली तर ही नाटक चाललेत का तुझं? हा नाही, ह्याचा अजिबात काय ऐकू नको. मी पोलीस स्टेशनमध्ये फोन करते. हे आहे ना पोलीस स्टेशनमधून आहे ना पळून आला हे माहित आहे मला.
तनया, तनया, माफ कर मला, मला सोडून जाऊ नको तनया. मी शालिनीचं नाव नाही घेणार, मी तुला त्रास नाही देणार. मी तुला खूप छळलं, खूप तुला छळ केला, मी मानसिक त्रास दिला, त्याच्याबद्दल मी खरंच सांगतोय मनापासून माफी मागतो बघ तनया. माफ कर एवढी बर मला, माफ कर तनया, माफ कर मला.
बाळूजी, उठून उभा राहा, उठून उभा राहा आणि मला सांगा की तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये होतं तर तुम्ही कसं काय बाहेर आलात? कुणी सोडवलं? हा बाळूजी, रडू नका तुम्ही. बाळूजी, मला सांगा की तुम्ही तर पोलीस स्टेशन मध्ये होतात ना, मी आणि सोमा भाऊजी भेटायला आलतो त्यावेळेस, मग तुम्हाला कुणी सोडवलं? आई, तू कंप्लेंट वापस घ्यायला आली का? म्हणजे घेतली का म्हणून मला न्यायला आले का आई? आईने कंप्लेंट वापस घेतली ना बाळूजी?
मी सोडवलं या बाळू पाहुण्याला, मी सोडवलं या.
बाबा, तुम्ही तुम्ही सोडवलं बाळूजींना?
तुमची हिंमत कशी झाली माझ्या बिना परमिशनची तिकडे पोलीस स्टेशनमध्ये जायचं आणि कंप्लेंट वापस घ्यायची? हा, तुम्हाला माहित आहे ना ह्याने किती शिव्या दिल्या होत्या, किती हंगामा केला होता, आणि कसं काय तुम्ही तिथं जाऊन सनी मला न सांगता पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सनी ह्यांना सोडवलं या? ह्याची लायकी आहे का? हा.
हे बघ तनयाची आई, काय माहिती आहे का, माझ्या हातचा जर मार खायचा नसेल तुला तर आहे ना तुझ्या तोंडाला कुलूप घाल, समजलं? मी माझ्या पुरीचा संसार वाचवतोय, ती तिच्या नवऱ्याला सुधारण्याचा प्रयत्न करते, तिला मी थोडा सपोर्ट करतोय. आणि बाळू पाहुणं सुधारल्यात आता, त्यांना त्यांची जाणीव झाली चुकीची, पश्चाताप झाला या. बघितलं ना माफी मागतात म्हणून? हा.
अहो नाटक आहे नाटक, त्याचं सगळं नाटक आहे. 4 दिवस नाटक असतं ही, नंतर बघा परत हाय ह्या त्याच्या लायकीमध्ये येतोय ती बघा, कळेल तुम्हाला. जसं तुम्हाला वागायचं तसं वागा. जाते मी, पुरीचा आयुष्य म्हणलं चांगलं करावं, पण तुम्हाला तिला खड्ड्यातच टाकायचं तर टाका, बापली की मरा.
बाळू पाहुणं टेन्शन घेऊ नका. तनया चल घरी. हं? हे बघ, तुला तिकडे आहे ना आता बाहेर यायची काय गरज नाही. बाळू पाहुणं सुधारल्याचं त्यांना चांगलाच पश्चाताप झालाय. त्यांना कसं सोडवलं काय सोडवलं मी तुला घरी गेल्यानंतर सांगतो मी. हं? चल तारा मावशी या तुम्ही पण, आणि तुम्ही माझ्या पुरीला सांभाळल्याबद्दल खरंच तुमचं खूप उपकार आहेत बघा. मामा मामा तुम्ही माफ करा मला बघा, मी पण तुम्हाला लय काय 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 बोललो बघा, मी लय चुकीचं वागलो बघा मामा. तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये येऊन मला नव्हतं सोडवायचं, मला शिक्षा व्हायची होती ना, होऊन द्यायची होती बघा मामा. पण तनया आणि सोमाचं आहे ना, त्यांनी माझ्यासाठी लय केलं बघा. मी सोमाचं लग्न मोडण्यासाठी काय काय केलं, त्याच्या ऑफिसमध्ये जाऊन मी अक्षरशः केलं. मला सगळ्यांची माफी मागायची बघा मामा, मला माफ करा मामा. बाळू पाहुणं रडू नकास आणि हिथनं पुढं अशा गलत्या करू नकास, अशा चुका करू नकास. बघा माझी पोरगी तुमच्यावर किती जीव टाकते, एवढं सगळं तुम्ही तमाशा केला तरी सुद्धा आहे ना तिने सगळं एवढं प्लॅन केला होता तुम्हाला सुधारवण्यासाठी, पण तुम्ही ना अक्षरशः तिला ओळखूच शकलं नाही. माझी पोरगी अशी करू नाही शकणार, तुम्हाला कधीच धोका देणार नाही. प्रेम केलंय ना तर कडपर्यंत निभावणार बघा, एवढं आता तरी लक्षात ठेवा. हां, आणि जपा तिला. नाही नाही मामा, आता आता अशी चूक नाही करणार मामा, शेवटची चूक होती बघा मामा, माफ करा मला. पाहुणं रडू नकाच आता, हं? सुखाने संसार करा. मामा पाया पडतो मी, मला मला माफ करा बघा मामा. पाहुणं पाहुणं उठा उठा, अहो तुम्ही आमचं जावाय पाहुणं, हां उठा, असं करू नका, मला विश्वास आहे तुमचा. हां, इथनं पुढं तर व्यवस्थित वागा असंच माझं म्हणणं आहे. हां उठा, चला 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 उठा बरं.